हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर हिवाळा स्पेशल आज मी तुम्हाला पालकपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. कुणाला पालक आवडत नसेल तर ही रेसिपी केली तर मागून मागून खातील या पद्धतीने तुम्ही केलं. इथे मी बाजारातनं पालक आणली होती, स्वच्छ निवडून घेतली. निवडून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि खूप वेळ अशी निथळत ठेवली, कारण जेणेकरून आपल्याला पालकमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं होतं, म्हणजे निथळून घ्यायची होती पालक. निथळल्यानंतर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे मी पालक बारीक कट करून घेते. तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता पालक बारीक कट करून घेतलेली आहे मी. बारीक कट करून घ्यायची आहे, पानं मोठी नाही कट करायची. बारीक कट केलं व्यवस्थित रेसिपी होती आणि रुचकरसुद्धा होईल, अजिबातसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे मी पालक बारीक कट करून घेतली आहे. तर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. बाउल घेतल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रीयन ठेचा घालायचा आहे. आलं, लसूण, मिरचीचा ठेचा केला होता मी, तर आपल्याला तो ठेचा घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. माझ्या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून मी 2 चमचे ठेचा घातलेला आहे. ठेचा घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 1 चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर हिवाळा स्पेशल म्हटलं आपण तर तीळ घातलेच पाहिजे. तर इथे मी 1 चमचा भरून तीळ घातले आहे. तर तिळाचा वापर आपल्याला शेवटसुद्धा करायचा आहे. तर तीळ घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. पालकच्या ऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घेतली तरी काहीही हरकत नाही. हळद मीठ घातल्यानंतर आपल्याला 1 वाटी भरून इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे 2 वाट्या बाजरीचं पीठ घालायचं आहे. बाजरीचं पीठ घातल्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही शेपूची भाजी वापरा किंवा मेथीची भाजी वापरा, तुम्हाला जी भाजी आवडेल ती भाजी तुम्ही वापरू शकता. तर पाणी घालून आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पळीने नाही जमलं तर हाताने मिक्स केलं तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता मी व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि पिठाची थिकनेस पाहू शकता तुम्ही, जास्त पातळसुद्धा नाही आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे मी पीठ व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि पिठाची थिकनेससुद्धा तुम्हाला समजत असेल व्हिडिओमध्ये पाहिलं, खूप जास्त पातळ नाही केलेलं मी. तर पीठ वगैरे आपल्याला छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी एका बाजूला पॅन गरम करून घेतलेला होता. पॅनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे, खूप फास्ट गॅस नाही ठेवायचा.
ते आपल्याला जे बॅटर आपण मिक्स केलं होतं ते तव्यावर घालायचं आणि पळीच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला पांगून घ्यायचं आहे. तर पाहू शकता खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. नाश्त्याला करा किंवा संध्याकाळच्या जेवणाला वगैरे करा, घाई गडबडीत खूपच सुंदर होते ही रेसिपी. तर बॅटर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला भरपूर असे वरतून तीळ घालायचे आहेत. तर इथे मी तीळ घालते आणि आपल्याला एका साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एका साईडने छान असं खरपूस भाजून घेते. तर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण अगदी 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं की जेणेकरून वरचा आपला कोरडं पडलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही छान असं कोरडं झालेलं आहे थालपीठ. तर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर पलटल्यावर बघा तुम्ही खूपच सुंदर दिसत आहे. आणि मुलं जर पालक खात नसतील तर ह्या पद्धतीने करा, मुलं आवडीने खातील. आणि पाहू शकता तुम्ही छान रंग तर खूपच सुंदर आला आहे आणि खायला तर खूपच भारी लागतात हे. तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा खूप छान भाजून घेतलेला आहे. त्याच्यावरचे तीळ बघा किती सुंदर दिसतात ते आणि खरपूस असे तीळ खायलासुद्धा छान लागतात. तर बघा प्लेटमध्ये एका काढून घेतलेलं आहे मी. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरंसुद्धा करायचं आहे. तर मी तुम्हाला दुसरंसुद्धा तसंच करून दाखवते. बॅटर घ्यायचं ना पळीच्या साह्याने आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचे किंवा जाडसुद्धा नाही करायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कोणत्या पद्धतीने केले. थोडेसे पातळसर केलेले आहेत, मीडियम केलेले आहेत, म्हणजे खूप पातळसुद्धा नाही आहेत. तर आपल्याला वरतून असे तीळ वगैरे घालायचे आणि दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घेते. आणि आपली थालपीठं म्हणा किंवा धिरडे म्हणा, तुम्हाला काय म्हणायचे ते म्हणा, पण खूप भन्नाट लागते, एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईकसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट.